मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटातील आमदारांचं मोठं वक्तव्य, महाराष्ट्राच्या राजकारणात होणार पुन्हा एकदा महाभूकंप. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर खरेच ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या देशातून बघत आहात त्या गावाचे नाव आणि देशाचे नाव लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा महाभूकंप येणार आहे. एक गट म्हणतोय सन्मानाने बोलवलात तर आम्ही शिवसेनेत परत येऊ. होय, हे खरं आहे. म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा एकदा या बंडखोर आमदारांचा मोर्चा वळण्याची शक्यता आहे. कोण आहेत हे नेते, काय आहेत त्या मागचे राजकारण, सविस्तर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले आहे. eknath shinde गटात अस्वस्थता वाढत आहे. काही मंत्री, आमदार उघडपणे नाराजी व्यक्त करताना दिसत आहे आणि आता सन्मानाने बोलवल्यास आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येऊ असं शिंदे गटातील आमदारांचं म्हणणं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे गटातील आठ ते दहा आमदार खाजगी ठाकरेंच्या संपर्कात आहेत. त्यापैकी एका आमदाराने स्पष्ट वक्तव्य केलं आहे, ते म्हणजे आम्ही uddhav thackeray साहेबांबरोबर होतो तेव्हा आमचं मन तेथे चांगलं रमत होतं, मात्र एकनाथ शिंदेसोबत आम्ही गेलो, आमचं मन आता तिथे रमत नाही आहे. आता तरी उद्धव साहेबांनी आम्हाला सन्मानाने पुन्हा बोलावं तर आम्ही येण्यास तयार आहोत, असं नाव न घेण्याच्या अटीवर या आमदारांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. या विधानामुळे शिंदे गटात मोठी एक खळबळ उडाली आहे. स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर नियंत्रण राहिलं नाहीये. त्यांच्याच नेत्याचे मन आता uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडे झुकताना पाहावयास मिळत आहे. भाजपामध्ये ही स्थिती पाहून भाजपाची अवस्था वाढतानाही दिसत आहे. उद्धव ठाकरेंनी अद्याप या विषयावर थेट प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यांच्या जवळच्या सूत्रांचं म्हणणं आहे की ज्यांचं मन खरंच शिवसेनेत आहे ते सन्मानाने येतील, पण आता आम्हाला विश्वासघात करणाऱ्यांवर विश्वास ठेवायचा नाही आहे. या वक्तव्याने त्यांची परिस्थिती नियंत्रणा अगोदर गेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर दोन हजार पंचवीस महापालिका निवडणुका जवळ येत आहे. जर हे आमदार खरंच उद्धव ठाकरेंच्या गटात परतले तर ठाणे, मुंबई, नवी मुंबई, डोंबिवली, कल्याणसारख्या भागात शिवसेनेला मोठा फायदा होणार आहे आणि शिंदे गटाचे अस्तित्व धोक्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे राजकारण म्हणजे नाट्य, भावनेचे गुंफण आणि सत्तेचा बदल. आज जे शिंदे गटात आहेत उद्या ठाकरेंच्या सोबत येतील, हे राजकारणाचं वास्तव्य आहे. यावर तुमचं काय मत आहे? शिंदे गटातील आमदार पुन्हा शिवसेनेत येतील का?
ठाकरेंनी त्यांना शिवसेनेमध्ये सामावून घ्यावं का की उद्धव ठाकरेंनी त्यांना तेथेच थांबून ठेवावं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.